नमस्कार. सध्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा झालेला आहे आणि अशातच महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे निवडणुकांमुळे थांबलेले होते आणि डिसेंबरचा हप्ता, सहावा हप्ता अजून यायचा बाकी होता आणि अशातच या गोड बातमीमध्ये संक्रांतीची काही महिलांना भेट मिळणार आहे, तर अशातच काही महिलांना नऊ हजार रुपये हे सरकारकडून मिळणार आहेत.
पण लाडक्या बहिणी संदर्भात एक मोठी बातमी आहे. फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारनं लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे असे दोन्ही हप्ते देणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्याचं सूत्रांनी म्हटलं.
लाडकी बहीण योजना जाहीर केल्याच्या नंतर सरकार दरमहा बहिणींसाठी पंधराशे रुपये देते. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये बऱ्याच अशा बातम्या आल्या की महिलांना एकवीसशे रुपये मिळणार, सेहेचाळीसशे मिळणार, साडेसात हजार मिळणार, बोनस मिळणार, मोबाईल मिळणार, अशा चुकीच्या आणि विपर्यस्त बातम्या अनेक आलेल्या आहेत. मात्र सरकारने याबाबत आता नुकतीच घोषणा केलेली आहे आणि लवकरच याबाबतची अधिकृत प्रक्रिया सुरू होणार आहे. बँकांना हे पैसे जमा होणार आहेत. महिलांना आतापर्यंत पाच हप्त्यांचे पैसे मिळालेले आहेत. डिसेंबरचा हप्ता येणे अजून बाकी आहे आणि अशा स्थितीमध्ये बऱ्याच महिलांनी अर्ज भरले होते. जवळपास अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि जवळपास या अर्जाची निवडणुकीनंतर परत छाननी होणार. मात्र सरकारकडून अशी घोषणा करण्यात आली की तुर्तास ही छाननी लांबवण्यात आलेली आहे की ज्या महिलांचं कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, शेतीची मर्यादा घातली होती, तर ही अर्जाची छाननी सध्या लांबणीवर पडणार आहे आणि जानेवारीमध्ये आणखीन पंधरा ते वीस दिवसांनी संक्रांत येत आहे आणि या संक्रांतीपूर्वी सहावा आणि जानेवारीचा सातवा हप्ता असे दोन हप्त्याचे मिळून तीन हजार रुपयाची गिफ्ट देण्याचा संक्रांतीसाठीचा सरकार विचार करत आहे. एकवीसशे रुपयाची जी काही घोषणा निवडणुकीत सरकारने केली होती तर त्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. याबाबत ज्या काही महिलांनी अर्ज भरले होते आणि वारंवार सरकारकडून सूचना आल्या की तुमचे पैसे जमा झाले नसतील तर आधार लिंक करा, के वाय सी करा, आधारला मोबाईल लिंक करा, ह्या सगळ्या प्रक्रिया केल्यानंतरही बऱ्याच महिलांचे पैसे खात्याला येत नव्हते. त्या महिलांकडे निराशा होती. मात्र जवळपास अशा पावणे तीन कोटी महिलांच्या खात्याला आता हे सहा महिन्याचे एकदम म्हणजे असे नऊ हजार रुपये हा येणार आहेत. आणि डिसेंबरचा हप्ता हा नेमका कधी येणार तर याबाबत डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे हप्ते हे लगेचच म्हणजे खाते वाटप, मंत्रिमंडळाचं खाते वाटप झाल्याच्या नंतर दिले जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. एकवीसशे रुपयाबाबत अजून निर्णय झालेला नसला तरी लाडक्या बहिणींना मात्र हे दिवाळीचं संक्रांतीचं भेट आता नक्की मिळणार. तर असो.